लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख आणि माजी खासदार राजू शेट्टी साहेब आज इथं गेल्या 9 तारखेपासून जे धनगरांनी ST आरक्षणासाठी जे आंदोलन उपोषण सुरू केलेलं आहे त्याला भेट देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. खासदार साहेब, आता तुम्ही धनगर आरक्षणासाठी जे उपोषण करते आहेत त्यांना भेट दिलेली आहे, काय नेमकं परिस्थिती आहे इथली?
खरं तर आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची शुगर एकदम डाऊन झालेली आहे, 60 ते 65च्या लेवलला आलेली आहे. सरकारनं तातडीनं याच्यामध्ये लक्ष घालून चर्चेला कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. मला माहीत आहे की लगेच प्रश्न सुटत नाहीत, परंतु कुठेतरी चर्चेला सुरुवात तरी झाली पाहिजे, ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. पण गेले 3 दिवस सरकारनं बघ्याची भूमिका घेतलेली आहे, हे काही योग्य नाही आहे. आणि अशा प्रकारे आंदोलनाकडं, चळवळीकडे दुर्लक्ष करणं किंवा बेदखल करणं ही बाब अतिशय गंभीर आहे.
4 दिवस झाले, आतापर्यंत सरकारचा प्रतिनिधी किंवा सरकारकडून कुणीही या आंदोलनाची दखल घेतली नाही किंवा साधी चौकशीसुद्धा केलेली नाही आहे.
नाही, हे अतिशय निषेधार्ह आहे की अशा पद्धतीनं जनआंदोलनाकडे तुम्ही दुर्लक्ष कराल तर एक दिवस लोक कायदा हातात घेतल्याशिवाय सोडणार नाहीत.
धनगर आरक्षणामध्ये नेमकी क्लिष्टता काय आहे, नेमका प्रश्न काय आहे?
नाही, इच्छाशक्तीचा अभाव हेच दुसरं काही नाही. कारण या समाजाला सगळ्या सरकारांनी फसवलेलं आहे. ही मागणी काय आजची नाही आहे, अनेक दिवसापासूनची आहे. आता जे विरोधी पक्षात आहेत ते सत्तेत असताना त्यांनीही फसवलं आणि यांनी तर 10 वर्षापूर्वी सांगितलेलं होतं की बारामतीच्या उपोषणाच्या वेळी की हे सरकार बदला, सरकार बदलल्यानंतर पहिल्या कॅबिनेटला आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, त्याला 10 वर्ष झाली. आता
लवकरच आता कारखान्यांचे ऊस गळीत हंगाम सुरू होत आहेत. गेल्या वर्षीचे किंवा त्याच्या आधीच्या हंगामाचे सुद्धा काही कारखान्यांनी अजून शेतकऱ्यांची बिलं अदा केलेली नाहीत आणि या वर्षीच्या ऊस दराबाबत शेतकरी संघटनेची काय भूमिका असणार आहे?
एक तर आधीचा सगळा हिशोब पूर्ण झाला पाहिजे आणि गेल्या वर्षभरामध्ये कारखानदारांनी कितीही ओरड केली तरीसुद्धा साखरेचे भाव चांगले राहिलेले आहेत आणि त्यामुळं FRP देऊनसुद्धा अजून पैसे देण्यासारखी परिस्थिती कारखान्यांची आहे. काही कारखान्यांनी अगदी 3700 रुपयेपर्यंत दिलेले आहेत. <coughs> तेव्हा इमानदारीनं कारखानदारांनी सीझन सुरू होण्यापूर्वी उरलेले पैसे द्यावेत, अन्यथा त्यांना आंदोलनाला सामोरं जावं लागेल.
आणि या हंगामात ऊस दराबाबत काय भूमिका असेल?
निश्चितच आम्ही ऊस परिषदेमध्ये सगळ्या गोष्टीचा उहापोह करून एकूण किती मागणी केली पाहिजे, किती कारखाने दिलं पाहिजे हे ठरवत असतो. ऊस परिषद ठरवू आम्ही.
नक्कीच. हे होते खासदार राजू शेट्टी साहेब आणि धनगर आरक्षण आणि येणाऱ्या हंगामातील ऊस बिलाचं जे काय प्रश्न असेल या दोन्ही संदर्भात त्यांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.